पक्षाच्या वतीने तुतारी चिन्हावर, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर श्रीराम पाटील यांना उमेदवारी मिळालेली होती.
अरे थांबा ना यार. अरे वायरी तुटेल, थांबा.
त्यांनी महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना, काँग्रेस आणि आमचे सगळे घटक पक्ष यांच्या समर्थनासह आज या ठिकाणी अर्ज जळगावला भरलेला आहे. आमच्या दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील.
तर रावेर लोकसभाला नवीन
रावेरमध्ये दोन वेळच्या खासदार विरुद्ध एक नवखे उमेदवार असा सामना आहे. आपण किती आशावादी आहात?
दोन वेळा खासदार ज्या झाल्या त्यांनी काय केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही, 10 वर्ष वाया गेली आणि म्हणून आज आम्ही नवा चेहरा श्रीराम पाटलांसारखा आपल्यासमोर दिलेला आहे.
सर, रावेर लोकसभा मतदारसंघात नवीन काय विकास होणार आहे आता?
नवीन विकास पहिला म्हणजे या रावेर लोकसभा मतदारसंघात केळी बागायतदाराचे अनेक प्रश्न तयार झाले आहेत. सोयाबीन, गहू, बाकीची उत्पादनं शेतकरी त्रस्त झालेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. या रावेर लोकसभा मतदारसंघाच्यासाठी श्रीराम पाटील आणि आमचे सगळे सहकारी बसून एक ब्ल्यूप्रिंट तयार केलेली आहे विकासाची, ती तुम्हाला हळूहळू तुमच्यासमोर मांडली जाईल.
संतोष चौधरी जे आहे हे नाराज असल्याची चर्चा आहे, ते आजही या ठिकाणी उपस्थित नव्हते.
माजी आमदार.
त्यांचा पाय मुरगळलेला आहे अशी माझी माहिती आहे, त्यामुळे ते आज येऊ शकले नाही. ते माझ्याशी बोलले, कालही बोलले आणि पवारसाहेबांच्या सभेत जामनेरला ते उपस्थित होते. त्यामुळे आता शंका घेण्याची आवश्यकता कुठेही राहिलेली नाही.
अनिल पाटलांनी टीका केलेली आहे, पक्षाचं नवीन चिन्ह आहे, त्यामुळे वनवन भटकण्याची वेळ येत आहे.
कोण अनिल पाटील?
मंत्री अनिल.
मंत्री अनिल पाटील.
आपलं पुनर्वसन म्हणजे पुनर्वसन
हो हो,
उमेदवारासाठी वनमन भटकावं लागतंय.
काय सांगतो?
त्याबद्दल काय बोलतो?
त्यामागची जिद्द, तळमळ आणि कार्यकर्त्यांची त्यासाठी घेण्याची, कष्ट घेण्याची तयारी ही राष्ट्रवादी त्यांच्या पायावर, त्यांच्या ताकदीवर उभी आहे. आणि म्हणून असे बरेच भुरटे आमच्या पक्षातनं गेले आहेत, जे निष्ठेचे आहेत ते तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुतारी वाजायला लागल्या त्या दिवशी त्यांना कळेल की आता अमळनेरलाही आपण निवडून येत नाही.